मित्रांनो, आपला मुंबई बिंजोडचा बादशाह मथुर आणि साखरवाडीचा बावऱ्या ने आज गुलाल घेतलेला आहे. आणि सूरज ड्रायव्हर पाहू शकता, राहुल दादा सुद्धा आज मैदानात दिसले बऱ्याच दिवसानंतर. खूप बिझी होते. आज आनंद वेगळाच आहे. आणि आपल्या मुंबईवरती सूरज ड्रायव्हर हा फिक्स असतो. हा, मथुरच्या गुलालामध्ये एवढाच महत्त्वाचा हात सूरज ड्रायव्हरचा सुद्धा असतो. आपण मागे त्याची व्हायरल झालेली रील्स बघितली, पायाला लागलं होतं आणि टाके लागले असतं. काय बोलतोस तू? हे बघ, नारायणगावावरून रिटर्न फिरून आला जेव्हा याला समजलं मथुरची शर्यत जमली, बरोबर की नाही? खास मथुरची शर्यत बघण्यासाठी आणि दिलदार मनाचा राजा माणूस राहुल दादा मैदानाला दाखल झाले. नक्कीच आज आपल्या चॅनलवरती मुलाखत येईल दादांची. काय बोलाल या वाघाला? कधीच राहुल दादासोबत असताना गुलाल भेटला नाही असं होत नाही. आणि आज खिडकाळी मैदानात गुलाल घेतला आणि नक्कीच आता 26 जानेवारीला सुद्धा मस्त कमाल करणार आहे.
ए, त्याला सोडून दे सुरजा, मस्त.
साखरवाडीचा बावऱ्या पा मुंबईला येऊन गुलाल घेतो.